सोलापूर शहरातील उद्धव नगर भाग 2 परिसरात दरवर्षीप्रमाणे श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सकाळी 7 ते 8 दरम्यान लघुरुद्राभिषेक करण्यात आला. हिपळे व दिंडूर गावातील दोन्ही भजनी मंडळांनी जुगलबंदीत श्री स्वामी समर्थांची गाणी गायली. भजनाचे सूत्रसंचालन मीनाक्षी कोरे, पूजा डिगे, वैष्णवी वाघमारे यांनी केले. दुपारी 12 वाजता महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमास प्रकट दिनाच्या कार्यक्रमात सुरेश हसापुरे, महादेव कोगनुरे, प्रशांत क्षीरसागर, आशुतोष तोंडसे, नागसेन शिवशरण, पद्माकर डिगे उपस्थित होते. कार्यक्रमासाठी श्रीशैल कोरे, सुमित डिगे, नामदेव कोरे, तुकाराम कोरे, नागेश कोरे, महादेव काळे, चंद्रकांत कोरे, लक्ष्मण कोरे, पुंडलिक कोरे यांचे सहकार्य लाभले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व मार्गदर्शन प्रभाकर वाघमारे व महानंदा वाघमारे यांनी केले. कार्यक्रमास उद्धवनगर परिसरातील स्वामी भक्तांनी श्रींचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या कार्यक्रमास स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वामी समर्था या माझ्या भजनात, स्वामी समर्था या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार एक, माझ्या विण्याला तार एक, मी तुझा संतलक, मी तुझा संतलक. माझ्या विणाला तार एक, माझ्या विणाला तार एक, मी तुझा संतलक, मी तुझा संतलक. माझ्या विण्याला तार एक, माझ्या विण्याला तार एक, मी तुझा संतलक, मी तुझा संतलक. माझ्या विणाला तार एक, माझ्या विणाला तार एक, मी तुझा संतलक, मी तुझा संतलक. वीण घेतला घेतला हातात, वीण घेतला घेतला हातात, पांडुरंगावो या माझ्या भजनात, पांडुरंगावो या माझ्या भजनात. वीण घेतला घेतला हातात, वीण घेतला घेतला हातात, पांडुरंगार या माझ्या भजनात, पांडुरंगार या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार दोन, माझ्या विण्याला तार दोन, राम लक्ष्मण दोघे जण, राम लक्ष्मण दोघे जण. माझ्या विणाला तार दोन, माझ्या विणाला तार दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. माझ्या विण्याला तार दोन, माझ्या विण्याला तार दोन, राम लक्ष्मण दोघे जण, राम लक्ष्मण दोघे जण. माझ्या विणाला तार दोन, माझ्या विणाला तार दोन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.